भाऊ, सकाळपासून रांगेत आहो. इथे न कोणी डॉक्टर आहे, न कोणी काही सांगत आहे. लहान मूल आहेत, बाया आहेत, पण कोणाकडेच कर्मचाऱ्यांचे लक्ष नाही, असा फोन माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप यांना सकाळी आला. त्यावरून प्राध्यापक जगताप सरळ ग्रामीण रुग्णालयात पोहोचले. तेथे जाऊन त्यांनी फोनवरून आरोग्य अधिकारी यांना चांगलेच धारेवर धरले. लवकर सुधारणा करा, नाहीतर रुग्णालयाला कुलूप लावणार, असा इशाराही त्यांनी प्रशासनाला दिला. सविस्तर माहितीनुसार 25 ऑक्टोबरपासून राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचारी यांचे बेमुदत काम बंद आंदोलन सुरू असल्याने सकाळी OPD मध्ये कोणी नोंदणीसाठी नाही तर रुग्णांना चिठ्ठी देणे, त्यांना औषध वाटप करणे, तर त्यांना तपासणे, मलमपट्टी करणे, रक्ताची तपासणी करणे, झालेल्या तपासणीचा रिपोर्ट देणे इत्यादी सर्वच कामे खोळंबली असल्याचे माजी आमदार यांना पाहायला मिळाले. त्यावरून प्राध्यापक वीरेंद्र जगताप चांगलेच संतापले. त्यांनी कर्मचारी यांचे रजिस्टर तपासले असता त्यात 22 कर्मचारी कंत्राटी तर 25 कर्मचारी नियमित असे 47 कर्मचारी कार्यरत असून त्यातील केवळ 12 कर्मचारी आंदोलनात सहभागी होते. असे असताना इतर वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक यांच्यासह इतर सहाय्यक कर्मचारी कुठे गेलेत यावर उपस्थित कर्मचाऱ्यांना जाब विचारला. त्यावरून कोणी दीर्घ रजेवर, कोणाची सेवा अधिग्रहित केलेली तर कोणी ड्युटी करून घरी गेल्याचे समजले. यावरून रुग्णालयातील सर्वच यंत्रणा कोलमडल्याचे पाहायला मिळाले. यावरून वीरेंद्र जगताप यांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांना फोनवरून माहिती देत Chandur Railway ग्रामीण रुग्णालयाकडे लक्ष देण्यासाठी सांगितले. यासह ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर फाफट यांना परिस्थिती सुधारा, अन्यथा आम्ही ग्रामीण रुग्णालयाला कुलूप लावू असा इशारा दिला.
मग हे एवढे 20-22 कर्मचारी स्ट्राईकवर आहेत, तर तुमची जबाबदारी नाही तर सकाळी 8 वाजता हजर राहून आज संप सुरू झाला तर त्याचा जर civil सर्जनला रिपोर्टिंग करणे, आपल्या दवाखान्याची OPD.
यावेळी त्यांच्यासोबत शहरातील काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.